Solapur जिल्हा परिषदेत देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी सीईओ जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सीईओ जंगम यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना भेटून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मुख्यालयात सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, सुलभा वटारे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, जलसंधारण कार्यकारी अभियंता यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
भारत माता की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.